नमस्कार मित्रांनो, मी शान आपल्या सर्वांचं स्वागत करतो TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 01452 Kalburgi जंक्शन ते Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur special fare festival special या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही गाडी 24 सप्टेंबर 2025 पासून Kalburgi जंक्शनवरून सुरू होणार आहे. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur ला या गाडीचं शेवटचं आगमन हे 1 डिसेंबर 2025 रोजी होईल. मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी शुक्रवार वगळता Kalburgi जंक्शनवरून दररोज संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी सुटणार आहे. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी पोहोचणार आहे. Kalburgi जंक्शन ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur हे 428 किलोमीटरचे अंतर ही गाडी 11 तास 30 मिनिटांमध्ये 18 हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. मित्रांनो, आता आपण या गाडीची सविस्तरमध्ये माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गाडी number 01452 Kalburgi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur special fare festival special ही गाडी 24 सप्टेंबर 2025 पासून Kalburgi जंक्शनवरून सुरू होणार आहे. तर 1 डिसेंबर 2025 रोजी या गाडीचं Kolhapur ला शेवटचं आगमन होणार आहे. ही गाडी शुक्रवार वगळता दररोज संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी Kalburgi जंक्शनवरून सुटणार आहे. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur ला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी पोहोचणार आहे. Kalburgi ते Kolhapur हे 428 किलोमीटरचे अंतर ही गाडी 11 तास 30 मिनिटांमध्ये 18 हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 37 किलोमीटर असणार आहे. मित्रांनो, आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला ICF type rake जोडण्यात येणार आहेत. एकूण 18 कोचची ही गाडी आहे. यामध्ये थर्ड ACचे 4 कोच, स्लीपरचे 6 कोच, जनरलचे 6 कोच, SLR 2 असे मिळून एकूण 18 कोचची ही गाडी असणार आहे. आता मित्रांनो, आपण या गाडीचे Kalburgi जंक्शन ते छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur या दरम्यान रेल्वेची वेळ आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी शुक्रवार वगळता दररोज संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी Kalburgi जंक्शनवरून सुटणार आहे. तर सोलापूरला ही गाडी रात्री 8 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. सोलापूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी सोलापूरवरून पुढे कुर्डवाडी जंक्शनसाठी निघते.
रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी कुर्डवाडी जंक्शनला पोहोचते. कुर्डवाडी जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 9 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी कुर्डवाडी जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. रात्री 9 वाजून 50 मिनिटांनी मोडनिंब स्टॉप करत रात्री 11 वाजून 20 मिनिटांनी गाडी पंढरपूरला पोहोचते. पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 11 वाजून 25 मिनिटांनी गाडी पंढरपूरवरून पुढे सांगोल्यासाठी निघते. रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी गाडी सांगोल्याला पोहोचते. सांगोला रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 11 वाजून 52 मिनिटांनी ही गाडी सांगोल्यावरून आपला पुढच्या प्रवासाला सुरू करते. पुढच्या प्रवासामध्ये ही गाडी 12 वाजून 5 मिनिटांनी वासूद, 12 वाजून 16 मिनिटांनी जावला, 12 वाजून 24 मिनिटांनी म्हसोबा डोंगरगाव, 12 वाजून 34 मिनिटांनी जत रोड, 12 वाजून 46 मिनिटांनी ढालगाव, 12 वाजून 54 मिनिटांनी लंगरपेठ असे स्टॉप करत मध्यरात्री 1 वाजून 9 मिनिटांनी कवठे महांकाळला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 1 वाजून 11 मिनिटांनी ही गाडी कवठे महांकाळवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढे रात्री 1 वाजून 21 मिनिटांनी सलगरे, 1 वाजून 31 मिनिटांनी बेलांकी, 1 वाजून 45 मिनिटांनी आरग असे स्टॉप करत मध्यरात्री 3 वाजता ही गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. मिरज जंक्शनवरती या गाडीला 25 मिनिटाचा हॉल्ट आहे. या हॉल्ट दरम्यान या गाडीचे रेक येथे रिव्हर्स केले जातात. इथून पुढे ही गाडी रिव्हर्स डायरेक्शनला चालते. 25 मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 3 वाजून 25 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढे 4 वाजून 3 मिनिटांनी ही गाडी जयसिंगपूरला पोहोचते. जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी जयसिंगपूरवरून पुढे हातकणंगलेसाठी निघते. पहाटे 4 वाजून 36 मिनिटांनी ही गाडी हातकणंगलेला पोहोचते. हातकणंगले रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 38 मिनिटांनी गाडी हातकणंगले रेल्वे स्टेशनवरून पुढे छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur साठी रवाना होते. शेवटी 428 किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी गाडी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur ला पोहोचते.
तर मित्रांनो, ही होती गाडी नंबर 01452 कलबुर्गी जंक्शन ते Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur special fare festival special या गाडीची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.